हॅलो नमस्कार मंडळी, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं असेल या टोपाने. ही जी काही डिझाईन आहे, वरचा जी कोरिओग्राफी आहे, ही आपल्याच कलाकाराची आहे. सो सगळ्यांची आवडती मस्तपैकी चमचमीत टेस्टी टेम्पटिंग दिसणारी बिर्याणी आज आपण बनवणार आहोत. आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये इझिली कशी बनवायची ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर यासाठी आपण बघा एक मोठा टोप घेतलेला आहे, यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला राईस बॉईल करून घ्यायचा आहे. तर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. बघा राईस तुम्ही किती घेताय तुमच्या हिशोबाने घ्या. मी इथं 1.5 किलो राईस यूज केलेला आहे, कारण की गटर स्पेशल बिर्याणी आज आम्ही बनवत आहोत. यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, तुम्ही तूप देखील घालू शकता आणि काही खडे मसाले घालून घेतलेले आहेत. आणि यामध्ये तुम्ही लिंबूचे स्लाइस किंवा पुदिन्याची पानं देखील घालू शकता, कोथिंबीर पण घालू शकता. आणि आता या पाण्यावर आपल्याला झाकण ठेवून हे पाणी चांगलं उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. आणि त्यानंतर ना राईस मी अगदी व्यवस्थित स्वच्छ क्लीन करून 2 तासासाठी भिजत ठेवला होता. जसं आपल्या पाण्याला उकळेल तसं आपल्याला हे राईस यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 2 किलो चिकन मी अगदी व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे, 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलं होतं. यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. चिकन आधी मॅरिनेट करून ठेवायचं आपल्याला 1 तास आधी. तर यामध्ये मी हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर मीठ देखील चवीपुरतं मी ह्यातच घालून घेणार आहे. वरून मी एक्स्ट्रा मीठ ना राईसमध्ये घालणार आहे ना याच्यामध्ये घालणार आहे. राईसमध्ये जेव्हा आपण राईस बॉईल करतो तेवढंच त्यामध्ये मीठ असणार आहे आणि चवीपुरतं मीठ मी चिकनच्या मॅरिनेशनमध्येच घालते. आणि एक फुल वाटी भरून आपल्याला घट्टसर दही यामध्ये घालून घ्यायचं आहे. दह्याने काय होतं ना, आपल्या चिकनला टेस्ट तर खूप भारीच येते, बट आहे ना चिकन त्यामुळे लवकर कुक होतं. आणि आता हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण. हे आपण आपल्या 1 तास बाजूला ठेवून घेऊयात आणि पुढची तयारी काय केलेली आहे ते पण बघून घेऊयात. सो इथे बघा मी काही मसाले घेतलेले आहेत. तर यामध्ये घरगुती मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतली, हळद थोडीशीच घेतलेली आहे. मॅरिनेशनच्या टायमिंगला आपल्याला हळद भरपूर आपण घालून घेतलेली आहे. धणे पावडर घेतलेला आहे 2 चमचे आणि थोडासा गरम मसाला, बाकी यामध्ये काहीच यूज केलेला नाही आपण. आणि आलं लसणाची पेस्ट ही घरी बनवलेली आहे. 3 टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे इथे मी आणि अर्धा किलो कांदा असेल हा स्लाइस करून घेतलेला आहे. 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. आणि खडे मसाले तुम्हाला हवे ते घेऊ शकता तुम्ही इथे, असं काही नाही आहे हेच घातलं पाहिजे किंवा तेच घातलं पाहिजे. आता आपल्या इथे ना जे राईससाठी आपण पाणी ठेवलं होतं हे व्यवस्थित बॉईल झालेलं आहे. बघा वाफा येत आहेत आणि खडे मसाले घातल्यामुळे याचा कलर चेंज झालेला आहे. बघा येलोइश कलर आलेला आहे राईसला. बट आहे ना एक ट्रिक आहे इथे, जर तुम्ही पाण्यामध्ये मीठ जास्त घातलं, योग्य प्रमाणात घातलं तर तुमचा राईस आहे ना हा येलो न होता पूर्ण व्हाईट होईल. आणि मी तुम्हाला शेवटी दाखवते पण. सो इथे बघा राईस आपला व्यवस्थित बॉईल झालेला आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि लगेच आपली ग्रेव्ही जी आहे चिकन ग्रेव्ही बनवून घेऊयात. सो आता आपण बिर्याणीचा मेन बेस बनवणार आहोत. तर या टोपामध्ये ना मी तेल घालून घेतले आणि सुरुवातीलाच ना भरभरून तेल घालायचंय. आणि तुम्ही तूप जरी अर्ध तेल आणि अर्ध तूप जरी यूज केलं तरी चालेल. तर आता यामध्ये मी कांदा घालून घेते आणि कांदा आहे ना आपल्याला अगदी ब्राउनिश कलर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि ह्यातलाच कांदा थोडासा आपल्याला बरिस्तासाठी काढून घ्यायचा आहे. सो मी हा कांदा झाल्याच्या नंतर बरिस्ता म्हणून थोडासा गार्निशिंगसाठी मी काढून घेणार आहे. सो कांदा आता ब्राऊन होईपर्यंत आपण परतवून घेऊयात. आणि अगदी ट्रिकी बिर्याणी आहे, अगदी झंझटमारी नाही, काहीच नाही, अगदी सोप्या पद्धतीमध्ये इथे मी जशी घरी आपण बनवतो तशीच प्रेझेंट केलेली आहे. आणि कांदा बघा किती ब्राऊन इथे फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी खडे मसाले घालून घेतले काही आणि यातच आता आपल्याला आले लसणाची पेस्ट देखील घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि ज्या मिरच्या आपण घेतल्या त्या देखील यातच घालून घ्यायच्या आहेत. आणि कांदा ऑलमोस्ट आपला ब्राऊन झाला आहे, तो जास्त ब्राऊन होऊ नये म्हणून पटकन मग यामध्ये हे मिक्स करून आपण चिकन जे मॅरिनेट करायला ठेवलं होतं आणि चिकन पण व्यवस्थित आपलं मॅरिनेट झालेलं आहे, तासभर ठेवलं होतं त्याला मॅरिनेट करून. तर आता आपला कांदा आणि हे सगळं काही जिन्नस जे आहे तयार झाले, तर यामध्ये आपण टाकून घेऊयात मॅरिनेट केलेलं चिकन. आणि ह्या चिकनमध्ये आपल्याला शिजवताना बिलकुल पण पाणी टाकायचं नाहीये, कारण की चिकन स्वतःहून पाणी सोडतं, त्याच्या अंगच्या पाण्यातच आपल्याला हे जे चिकन आहे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. चिकन टोटली नाही शिजवत, मोस्टली आपण इथे 80% चिकन जे आहे कुक करून घेणार आहोत. जसं आपण 20% राईस अनकुक ठेवलेला आहे, म्हणजे 80% राईस कुक केलेला आहे आणि 20% आपण अनकुक ठेवलेला आहे. तर तो जेव्हा आपण लेअरिंग लावून व्यवस्थित कवर करून ठेवून त्यानंतर जो त्याला दम लागेल अर्धा एक तासासाठी, त्या दममध्ये हे चिकन आणि राईस जो आहे परफेक्टली कुक होतो. आता यामध्ये जी प्युरी केली होती रेडी आपण टोमॅटोची, ती यात घालून घेतलेली आहे. आणि जे मसाले घेतले होते, मसाले सुरुवातीला मी तुम्हाला सांगितले काय काय घेतलेलं आहे. अगदी ढीगभर मसाले पण आपण यामध्ये यूज केलेले नाही आहेत. बिर्याणी मसाला किंवा एव्हरेस्टचा कोणताही मसाला यात आपण घातलेला नाहीये. घरात जेवढं काही अवेलेबल असेल त्यातच आपण बिर्याणी बनवत आहोत. तर व्यवस्थित आपण चिकन पण मिक्स करून घेऊयात यामध्ये.
तर आता हे पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव झालेला आहे हे. तर आता आपल्याला यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. अगदी भरभरून देखील पुदिना यामध्ये आपल्याला ॲड करायचा नाहीये, जेणेकरून त्याचा पूर्ण पुदिनाचाच स्मेल येईल. सो इथे पुदिना घालून घेतलेला आहे मी आणि याचबरोबर कोथिंबीर देखील आता घालून घेते. आणि अगदी सेम प्रमाणात मी कोथिंबीर आणि पुदिना यामध्ये घातलेला आहे. भरभरून आपल्याला कोणतीच गोष्ट यामध्ये घालायची नाहीये. आणि आता परत एकदा हे आपण एकजीव करूयात आणि आपल्याला सुरुवातीला हे 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि परत एकदा फिरवायचं आहे. त्यानंतर आणखी 10 मिनिटं आपल्याला हे व्यवस्थित कुक करून घ्यायचं आहे. म्हणजे 80% आपल्याला चिकन इथे कुक करायचं आहे. आणि ही रेसिपी तुम्ही जर पहिल्यांदा येऊन चॅनलवर बघत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्याला मिळून जाईल. सो आता झाकण ठेवून आपल्याला चिकन जे आहे कुक करून घ्यायचं आहे. तर 15 मिनिटानंतर आहे ना परत एकदा मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि चिकनला बघा तरी कशी वरती अगदी आलेली आहे, पूर्ण तेल आणि मसाला जो होता तो वरती आलेला आहे. तर आहे ना आपल्याला तेल हे काढून घ्यायचं आहे. हे कशासाठी काढायचं आहे मी तुम्हाला नंतर सांगेल इन डिटेलमध्ये. तर आहे ना आता हे व्यवस्थित आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. सो जे ते ऑइल मी काढलेलं आहे ते यासाठी काढलेलं आहे की आपला जो आपण लेअरिंग करू शेवटी शेवटी राईसच्या वरून आपल्याला ते ऑइल घालायचं आहे. का माहिती आहे, त्याने ना आपल्या बिर्याणीचा अरोमा आहे ना आणखी खूप फुलून येतो असा आणि खूप अरोमा छान येतो, त्यामुळे ते ऑइल मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आणि इथे आता आपलं चिकन पण रेडी आहे आणि राईस पण रेडी आहे. सो आता मी हे व्यवस्थित त्याच्यावर राईस जो आहे घालून घेते आणि त्यावर मी काय काय आणखी गोष्टी ॲड करणार आहे ते पण तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता ना यावर मी राईस लावून घेते व्यवस्थित लेअर. मी परफेक्ट एकच लेअर ठेवलेली आहे, एक लेअर चिकन आणि एक लेअर पूर्ण राईस आहे. अशा 3-4 लेअर मी इथे लावलेल्या नाही आहेत. सो आता मी इथे व्यवस्थित राईस लावून घेतलेला आहे. यावर मी तूप घालून घेते. तुम्ही जास्त तूप घातलं तरी चालेल, माझ्याकडे जेवढं होतं मी तेवढंच तूप यामध्ये घातलं होतं. आणि त्यानंतर यावर आपल्याला जी ग्रेव्ही आपण म्हणजे ऑइल काढून ठेवलं होतं ते यावर घालून घ्यायचं आहे. कलर बघा अगदी रेड कलर आपल्या ज्या ऑइलला आहे मसाल्यांचा तो परफेक्ट दिसतोय. त्यानंतर मी इथे फूड कलर घालते.
आणि त्यानंतर इथे मी पहिला ग्रीन कलर घातलेला आहे, त्यानंतर हा येलो कलर घेतलेला आहे. तुमच्या आवडीचे तुम्ही कलर इथे ॲड करू शकता, नाही घातले तरी चालेल, बट बिर्याणी अगदी टेम्पटिंग दिसण्यासाठी तुम्ही कलर घालू पण शकता किंवा स्किप केले तरी चालतील. त्यानंतर इथे पुदिन्याची पानं घालून घेतलेली आहेत आणि ह्यानंतर आता आपल्याला कोथिंबीर घालायची. आणि ना मी सुरुवातीला ना बरिस्ता यावर आधी राईसवरच टाकला तरी चालेल तुम्ही, बट मी विसरले म्हणून मग मी लास्ट लेअर जी होती ती बरिस्त्याची लावलेली आहे. आणि अगदी गोल्डन ब्राऊन क्रिस्पी असा आपला बरिस्ता इथे रेडी झाला होता. सो तुम्ही कांदा जेव्हा फ्राय करता ना तेव्हाच तुम्ही त्यातला बरिस्ता थोडासा बाजूला काढून ठेवा. सो आता आहे ना मी पेपरनी कवर करते. जर तुमच्याकडे सिल्वर फॉईल पेपर असेल तर तुम्ही त्यांनी कवर केलं तरी चालेल किंवा एखाद्या कपड्याने कवर करून ठेवलं तरीही चालेल. आणि त्यानंतर मी गॅसवर ठेवून फास्ट गॅस ठेवला होता. सुरुवातीला आपल्याला 5 मिनटं गॅस फास्ट ठेवायचा आहे, त्यानंतर 5 मिनटं स्लो गॅस करून मग बंद करून टाकायचं आहे. आणि ह्यावर मी ओझं नव्हतं काही दुसरं म्हणून मी जो पोळपाट होता माझा मार्बलचा तोच ठेवला होता. आणि अर्धा तास दम दिल्यानंतर आपली बिर्याणी जी आहे ही परफेक्टली रेडी झाली होती आणि बघताच भूक लागेल अशी आपली बिर्याणी इथे झाली होती. तर इथे ना आता मी हळूहळू जो कोपऱ्यानी राईस काढायचा, अगदी मधून आपल्याला ना बिर्याणी काढायची नसते, बाजूच्या कडेने थोडासा राईस काढून मग बिर्याणी जी आहे ही आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायची असते. डायरेक्टली आपल्याला मिक्स केली तर ती जी चव पाहिजे ती बिर्याणीची लागत नाही. सो बघा हळूहळू एकाच बाजूने मी राईस जो आहे तो काढून घेतलेला आहे. आणि खाली मसाला बघा किती छान अशी आपली चिकन ग्रेव्ही खाली आहे आणि वर राईस आहे. आणि राईस पण अगदी मोकळा मोकळा झालेला आहे, अगदी बोलतात ना ओव्हर कुक पण झालेला नाहीये. तर मस्त रस अशी ज्युसी अशी आपली इथे बिर्याणी तयार झालेली आहे. आणि दिसण्याला तर टेम्पटिंग होतीच पण खाण्यामध्ये पण खूप टेस्टी होती. सगळ्यांनी बिर्याणी खूप आवडीने खाल्ली. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून माझ्या पुढच्या ज्या रेसिपीज असतील त्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि भेटूयात आपण अशाच काही पुढच्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.